या, तुम्हा सर्वांना ऐकवतो चांगल्या चांगल्या खुशखबरा, थोड्या नॉर्मल बॅड न्यूज, चांगली गुड न्यूज, सर्व काही सांगतो. या, जेवणही करून या. उशीर झाला लाईव्हला याला, अजून इंस्टाला यायचं आहे लाईव्हला. झोपायला वेळ होत आलाय माझा. सकाळी 7ला उठायचं, 7च्या आधी उठून इथनं निघायला लागते मला काही पण करून, कारण की लवकरात लवकर जायचं आहे उद्याच्याला मला. सायकलपेक्षा असं वाटतं कधी जाऊ. भावांनो, मराठीमध्ये कमेंट टाका, मराठीमध्ये टाका, इंग्रजी काय कळनाच मला तर. हाय, हर हर महादेव, हर हर महादेव समजायला. जेवण झालं का भाऊ? काय करताय गणेश भाऊ? काय करताय गणेश भाऊ? हाय भावा, तुमचा भाऊ सल्ला बसला हो का असा झोपलाय असा थोडा, कारण तुमच्या भाऊला 2 दिवस परफेक्ट झोप मिळाली नाही राव भावांनो, त्यामुळे झोपलेला आहे. रूम बुकिंग केलं आहे एका एकाच भाऊने रूम बुकिंग केलं आहे. ते म्हणलं त्याचं नाव बिव काय सांग नका माझं तसलं काय अजिबात. चालतंय म्हणलं, नाही सांगत, काय अडचण नाही. भाऊ आप अपना नंबर दीजिए, मैं अयोध्या से बात कर रहा हूँ. कई बार आपसे नंबर मांगा है, कमेंट में ही आप नंबर लिख दीजिए. ठीक है भाई, आप मेरे को इंस्टाग्राम पे आके मेरे को डीएम कर दीजिए. इंस्टाग्राम पे आइए और मैसेज डाल दीजिए या कमेंट डाल दीजिए मेरे को. अभी जो मैंने इंस्टाग्राम पे वीडियो पोस्ट किया है उस पर मेरे को आप कमेंट डाल दीजिए. मैं कमेंट के द्वारा आपके आईडी पे आपके मैं आपको कांटेक्ट कर लूँगा. मैं आपकी कमेंट बहुत बार देख चुका हूँ, लेकिन मेरे को यूट्यूब पे आपको रिप्लाई नहीं देने को आता, तो आप मेरे को कृपया करके इंस्टाग्राम पे आप मुझको डीएम करिए या कमेंट डाल दीजिए, इससे मैं आपको बात कर सकता हूँ. बाबा तुझ्या शेजारी शेजारचा आहे, इंदापूरचा. बरं भाऊ, हर हर महादेव भाऊ, अपना नंबर दीजिए मुझे. भाई कैसे दे दूँ मैं आपको मेरा नंबर, ऐसे कैसे दे दूँ? मेरे को तो ऐसे तो नहीं देने को आएगा, आप इंस्टाग्राम पे आ जाइए. मानंदीची आठवणीत आहे का? लई जास्त येत नाही या. भाऊ बरा आहे का? हो भाऊ बरा आहे एकदम. भाऊ तुमच्यामुळे आम्हाला घरी बसून सगळं जग बघायला मिळतं. इंदापूरचा आहे. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. नर्मदी नर्मदी नेटवर्क प्रॉब्लेम यायला लागला राव, जोक नाही, नेटवर्क प्रॉब्लेम यायला लागला भाऊ. तब्येत बरी आहे, काय अडचण नाही, तब्येत ही बरी आहे. वायफाय मागितलं या त्या माणसाला, वायफाय दे म्हटलं हॉटेलवाल्याला, म्हणलं मला हे घ्यायचं आहे राव, म्हणलं व्हिडिओ अपलोड करायचा आहे म्हणलं यूट्यूबला मला, त्यामुळे मला वायफाय द्या म्हणलं. ते तुम्हाला काय अडचण नाही. हाय भाऊ, हाय समद्यांना हाय. हॅलो लई झोप लागली या. आता नंतर ह्याच्या पाठ इंस्टाला पण जायचं लाईव्हला. आधी फेसबुकला गेलतो आणि फेसबुकला लई उशीर नाही राहिलो, यूट्यूबलाच उशीरभर राहतो आणि मग नंतर ना फेसबुक इंस्टाला जातो. उद्या सायकलीपर्यंत पोचतोय काय पण करून. भाऊ मी तुला पैसे देतो पण कसे द्यायचे? <laughs> भाऊ म्हणला एवढं बाद झालं, आता माझ्यापाशी पैसे आहेत, काय गरज नाही पैसे द्यायची, त्या टायमाला लागतात त्या टायमाला. लाईव्ह बंद पडायला बघते कारण की विषय असा होतो नेटवर्कचा प्रॉब्लेम यायला लागला राव, नेटवर्क प्रॉब्लेम येतोय. भाऊ तुम्ही एक दिवस लय मोठे होणार, महादेव आपल्या पाठीशी सदैव आहे. धन्यवाद भाऊ, मनापासून धन्यवाद. ज्यांना ज्यांना आपल्याला मदत केली ना त्यांना त्यांना आपला महादेव येऊन नक्कीच मदत करणार, हे लक्षात राहून द्या. त्यामुळे तो हर हर महादेव, हर हर महादेव. उद्या सायकल काय भानगड समजा नाही मला, तर काय झालं समजा नाही, कारण की ऑटोमॅटिक लाईव्ह बंद व्हायला बघते. भाऊ जे करतोय ते पण तू केलं, जे हा जे नाही ते केलं, बरोबर आहे भाऊ, जे नाही ते केलं.